नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आजचा क्षण काहीतरी खासच आहे आणि अभिमान वाटावा असा आहे. आज हसूर गावामध्ये बागडी समाजामध्ये पहिल्यांदा आमच्या विघ्नेशची एमबीबीएस साठी निवड झाली, ती ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये. दोन हजार पंचवीस मध्ये नेटची जी परीक्षा झाली त्यामध्ये घवघवीत यश प्राप्त केले आमची पत्नी विघ्नेश निलेश बागडी. मग स्वागत काय जंगी होणारच की. विघ्नेश आमचा लांजाहून आज घरी परतला. मग काय आम्ही फेटा घालून त्याला गाडीत बसविला आणि मग जंगी स्वागत केलं. मित्रांनो, हे यश काय एका दिवसात मिळालं नाही. विघ्नेशनं जिद्द, चिकाटी आणि मेहनत याच्या जोरावर हे स्वप्न साकार केलं. त्यामागे आईवडिलांचे कष्ट, गुरूंचे मार्गदर्शन आणि कुटुंबाचे प्रोत्साहन. मग काय फटाकडे लावूनच वाघाचे स्वागत केलं. नेटच्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात आणि पहिल्याच फेरीत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळवणं ही छोटी गोष्ट नाही. हे फक्त वैयक्तिक यश नाही, तर संपूर्ण गावाचा आणि समाजाचा अभिमान आहे. आज आमच्या घरामध्ये विघ्नेशचे जंगी आम्ही स्वागत केलं आणि भागात कळालं हसूर गाव प्रतिभेला नेहमी सन्मान देतं. आज आमचा विघ्नेश आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करत आहे आणि पुढे तो डॉक्टर म्हणून अनेक रुग्णांची सेवा करणार आहे. ह्यातच आनंद किती आहे बघा की. त्याचे शिक्षण मराठी शाळेमध्ये आणि आठवी, नववी, दहावी माध्यमिकला झाले. त्यानंतर आम्ही त्याला इचलकरंजीला तांबे क्लासला घातले आणि नेटच्या परीक्षेमध्ये पहिल्या फेरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजे एमबीबीएस साठी त्याला ऍडमिशन मिळाले, ते पण सरकारी कोट्यातून. गेल्या वर्षी नेटची जी परीक्षा झाली होती त्यावेळी अंदाजे कटआउट सातशेच्या पुढे गेला होता आणि मला तरी असं वाटते त्या परीक्षेमध्ये घोळ पण झाला होता, कारण निकालची तारीख एक होती आणि निकाल आधीच लावला. यामध्ये सरकारने अजिबात लक्ष दिलं नाही. खरं गेल्या वर्षी जी परीक्षेला बसली, नेटच्या परीक्षेला बसले होते त्यांचं खूप नुकसान झालं. तीच मुलं जी दोन हजार पंचवीस ला परत बसली त्यांचं खरोखर शैक्षणिक नुकसानच झाले म्हणा की, कारण ह्यावेळी पेपर टफच काढला होता. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये जे विद्यार्थी बसले होते त्यांचे मार्क्स परत कमी आहे. त्यामुळे मित्रांनो एकच सल्ला द्यायचा आहे, ज्यावेळी मार्क पडतील त्यावेळी ऍडमिशन बीएमएस तर घेतलं तरी पण काय हरकत नाही, कारण बीएमएस करून सुद्धा आपण देशाची सेवा करू शकतो. आणि दोन हजार चोवीस ला जी परीक्षा एमबीबीएस साठी झाली होती, म्हणजे नीटची परीक्षा झाली होती, ते विद्यार्थ्यांनी तक्रार करून सुद्धा सरकारने दखल घेतली नाही. मोठ्या परीक्षेत असा जर घोळ झाला तर अडचण पडणारच की विद्यार्थ्यांना, म्हणजे त्याचा स्ट्रेस वाढणार. त्यामुळे मला सरकारला एकच सांगायचं आहे, देशामध्ये ज्या अवघड परीक्षा होणार आहे त्यामध्ये सरकारनं लक्ष घालावं, म्हणजे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. विघ्नेशचे जंगी स्वागत करून विघ्नेश घरी आला त्यावेळी पहिल्यांदा देवाला पाया पडा गेला आणि गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेतले. त्यावेळी मान्यवर गावातले लोक सगळी आणि आमच्या भावकीतली सगळी लोक हजर होती. किती आनंदाचा क्षण होता बघा की राव. आमच्या एका घरातल्या पोरग्यानं एवढी मोठी मजल मारली आणि भरारी घेतली, आनंदास्पद जायचं. चला तर मग आपण सारेजण एकच आवाज करूया, विघ्नेश तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा, गाव तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वागतासाठी जे उपस्थित लोक होती त्यांचं पण स्वागत करतो.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आता या दोन हजार पंचवीस मध्ये नेटची परीक्षा झाली, म्हणजे एम बी बी एसची परीक्षा झाली आणि त्यामध्ये आणि पहिल्या फेरीमध्येच घवघवीत यश प्राप्त केले आमच्या विघ्नेश बाडी, आमच्या पुतण्याने. आणि खरोखर म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे किती वर्षांनी आमच्या घरात आनंदाची गोष्ट घडली की आणि खरोखर हे यश प्राप्त केलं त्यांच्या म्हणजे त्यांचे वडील शिक्षक असल्यामुळे त्यांनी शिस्त आणि शिस्त आणि प्रामाणिकपणा या गोष्टीमुळे त्याने सुद्धा ते उचलून आणि पहिल्याच अकरावीला आणि बारावीला तांबे क्लासला घातलं होतं त्याला आणि त्यामध्येच त्यांनी घवघवीत यश प्राप्त केलं. आणि खरोखर आम्हाला अभिमानास्पद वाटतंय की आमचा पुतण्या आणि पहिल्या फेरीमध्ये त्याचं सिलेक्शन झालंय आणि त्याचं खरोखर आभार मानतो. आणि तुम्हाला म्हणजे त्यांच्या वडिलांच्यावर आपण चर्चा करूया. एवढं घवघवीत यश प्राप्त केलं, तुम्ही काय काय त्यांना केलं तसं?
सुरुवातीला मी आणि भाऊ, माझा मित्र, मी आणि मित्र भाऊ याच्याबरोबर मी ऍडमिशन घेण्यासाठी तांबे अकॅडमी या ठिकाणी गेलो. शिस्त बघून त्या ठिकाणची मला सुद्धा वाटलं की याच्यामध्ये खूप इम्प्रुव्हमेंट होईल आणि त्यानं तशी दाखवून दिलं. यामध्ये त्याचं सर्वात जास्त कष्ट आहे, त्याचबरोबर त्याच्या आईचं आणि माझं या ठिकाणी थोडंफार योगदान आहे आणि आजी आजोबा त्याचबरोबर चुलते चुलती यांचं सुद्धा चांगल्या प्रकारचं योगदान यामध्ये आहे. अगदी लहानपणापासून मला वाटत होतं की पाचवीलाच त्याला विचारलं होतं की तू कोण होणार आहेस, तर एमबीबीएस डॉक्टर होणार आहे असं त्यानं घवघवीत म्हणजे मोठ्या हृदयातून मोठ्या तळमळतीनं सांगितलं होतं आणि आज त्याचं प्रत्यंतर झालेलं आहे. या खुशी म्हणजे एवढी खुशी होते की अतिशय आनंद आमच्या कुटुंबाला झालेला आहे. मी या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी सर्वजण आलेत आणि त्याचं एवढ्या पद्धतीनं स्वागत आणि अभिनंदन केलं आणि थांबतो. धन्यवाद.
आणि खरोखर हे यश आहे विघ्नेशचं. ह्या यशाच्या पाठीमागं महत्वाचं त्यांच्या आई बाबा सगळ्यात महत्वाचं आहे, कारण वडिलांनी कष्ट करून एम बी बी एसला म्हणजे एम बी बी एससाठी पाठवलं आणि त्याच्या पाठोपाठ म्हणजे घरातला धुरा वहिनीने आमच्या बघितला, म्हणजे पूर्ण पाठिंबा विघ्नेशला दिला. M B B S doctor करायचा हा हेतू तिने ठेवूनच पुढं केला. त्यामुळं आम्ही पहिल्यापासून पहिल्यांदा अकरावीला ऍडमिशन घेतानाच आम्ही राधानगरी साईडला पहिल्यांदा तुम्ही बघून आला होता काय, मग त्यानंतर तुम्ही तांबे क्लासला जाऊन सिलेक्शन त्याचं करून आला आणि बाबा इथं आपण ऍडमिशन करूया असा विषय केला. आणि खरोखर आणि विघ्नेशचं यश बघून मी एकदा सोडा गेलो होतो, त्यावेळी मला सरांनी सुद्धा सांगितलं की विघ्नेश तुमचा इतका हुशार आहे की त्याचं सिलेक्शन होणार आणि आम्ही तुमचं सत्कार कराय घरात घेणार. त्यावेळीच आम्हाला आनंद वाटलेला की आम्हाला त्यावेळी वाटलेला हे यश प्राप्त करणारच. विघ्नेशच बोलणार आहे, एक मिनिट. विघ्नेश, तुला कसं वाटतंय आता?
मला खूप भारी वाटतंय.
हा,
त्या सगळा तुम्ही सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन, आभार मानलो मानतो मी.
हा,
परत सगळे म्हणजे दोन वर्ष जे मी कष्ट केले त्याच्या मागे सगळ्यांचे आशीर्वाद लागू होते माझे.
आजी आजोबा, आई बाबा, काका काकी सगळेच होते जवळजवळ.
हा.
त्यामुळे त्यांच्याबरोबर मी जरा कमी डॉक्टर झालो असं मला वाटतंय. थांबतो.
आता आमचा विघ्नेश बागडी नुसता विघ्नेश बागडी नाही तर डॉक्टर विघ्नेश बागडी झाल्यात, त्यामुळे याचं खरोखर अभिनंदन, यांच्या आई वडिलांचं अभिनंदन. आणि आम- आमच्या गावातच अनेक डॉक्टर म्हणजे अं, मुलगी आमची झाली आमच्या मित्रांचीच, रघुदांची. तुम्हाला काय म्हणायचं आहे, आताच्या मुलांनी कसं राहायला पाहिजे आणि शिक्षण कसं घ्यायला पाहिजे?
खरोखर पहिल्यांदा विघ्नेशचं मनापासून अभिनंदन. आज अ, बागडी परांच्या बागडी परिवाराच्या चेहऱ्यावर जो आनंद असा अ, सुखाचा आणि आनंदाचा जो लाट लहरत आहे ते सर्वांचं कष्ट आहे. त्यांचे आजोबा आणि आजी यांनी अतिशय गरिबीतून अ, काही परिस्थिती व्यवस्थित नसताना अ, त्यांनी या मुलाला घडवले. आणि विघ्नेशचे जे वडील आहेत ते आमच्याबरोबर कॉलेजला होत्या, माझ्यापेक्षा ज्युनियर, तर त्यांनी देखील अ, आपल्या घराला साथ देत अ, कॉलेज शिकलं आणि बी पी एड करून नंतर ते टीचर म्हणून लागले. आणि ते संस्कार त्यांच्यावर जे झाले होते ते मुलांच्यावर ऑटोमॅटिकली गेल्यामुळे आणि मुलांना पण आपल्या घरच्या परिस्थितीत जाणीव ठेवून वागल्यामुळं आज त्याला हे एम बी बी एस सारख्या नीट ज्या परीक्षेमध्ये अ, लाखो मुलं बसतात आणि हजारांना मुलं फक्त त्याच्यामध्ये सिलेक्टेड होतात, म्हणजे एक परमेश्वराचा आशीर्वाद तर आहेच, त्याच्याबरोबर आजाजींचा किंवा इतर जे ल- आपलेच लोक आहेत सगळ्यांच्या आशीर्वादामुळे त्याला यश मिळालेलं आहे. आणि आज अ, गणेश चतुर्थीच्या ह्याच्यामध्ये बाप्पाने त्याला विशेष आशीर्वाद दिलेला आहे आणि निश्चित तो हा एम बी बी एस कोर्स आहे तो पूर्ण करेलच याबद्दल खात्री आहे. आणि तो कोर्स पूर्ण झाल्यानंतर तो अनेक लोक म्हणजे डॉक्टर म्हणजे नुसतं काय पेशंट नाही तर एक सेवा आहे. तर प्रत्येक माणूस डॉक्टरकडे अ, परमेश्वर रूपाने बघत असतो. किती जरी मोठा माणूस असला तरी तो डॉक्टरला परमेश्वर रूपाने बघत असतो, कारण अ, परमेश्वर आशीर्वाद देतो पण वाचवण्याचं काम डॉक्टर करत असतो. तर तो इथून पुढं आपला जो कोर्स आहे तो व्यवस्थित पार करेलच आणि डॉक्टर पूर्ण झाल्यानंतर अनेक लोकांची सेवा करून तो अ, अनेक लोकांना जीवनदान देईल अ, अशी आम्हाला खात्री निश्चितच आहे. आणि त्याचं जे यश आहे त्या यशामध्ये आम्ही सर्व गावकरी हसूर तुम्हाला जे सर्व गावकरी अ, सहभागी आहोत आणि आमचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नेहमी आहेत आणि त्यांना अशीच उंच उंच शिखरे गाठावीत आणि आपलं पण नाव, आपल्या परिवाराचं आणि गावाचं पण नाव त्यांना पूर्ण देशभर फैलावं अशी मी शुभेच्छा देतो आणि त्याला पुढच्या कार्याचं परत एकदा अभिनंदन करतो त्याचं. Thank you.
नमस्कार. हा नमस्कार नाना, तुमचा नातू आज डॉक्टर झालाय, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम नंबर एकचं काम शंभर टक्के माझं झालं नशीब देवा परमेश्वरा.
बेस्ट झालं एकदम.
हा, तुम्हाला काय म्हणायचं आहे? मित्रांचा मुलगा तुमचा आज डॉक्टर झालाय, कसा आनंद वाटत तुम्हाला?
आज खूपच अभिमानाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी एक योगायोग असा की दोन्ही शिक्षकांनी दोघांची मुलं आज डॉक्टर आहेत.
हा,
आमचे रघुनाथ दादा गुरुवर्य त्यांचीही मुलगी डॉक्टर आहे आणि निलेश माझा मित्र शिक्षक आहे. दोन्ही शिक्षक आणि दोघांची मुलं डॉक्टर. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की सुरुवातीपासूनच त्यांनी ते बाळकडू पाजलं, त्यामुळे ते आज या स्तरावर गेलेले आहेत. आणि मगाशी मजेत मजेत म्हटलो मी माझ्या मित्राला की आमच्या म्हातारपणाचा आता कष्ट आणि बाकीचं जे त्रास होते ते सोडवायसाठी एक मुलगा आपल्या डॉक्टर झाला, आता आम्हाला दुसऱ्या कोणाला फोन करायची गरज नाही, लगेच
घरातला डॉक्टर झाला.
झालं. आणि खूप खूप अभिनंदन आणि सर्वांचा आशीर्वाद.
चला आता आपण आईकडे जाणार आहे. काय तुम्हाला काय वहिनी म्हणायला सांगा, आता मुलगा डॉक्टर झाला, कसं वाटतंय तुम्हाला?
मला खूप अभिमानाची गोष्ट आहे.
कारण वहिनीने महत्वाचं म्हणजे विघ्नेशकडे पूर्ण लक्ष वहिनींचंच होतं जास्त. हे असं करायला पाहिजे बघ, तसं करायला पाहिजे बघ. मी तसं इकडे वहिनी आनंदाचे आशीर्वाद आहेत, बिनधास्त राहायचं. कारण मला वहिनींचं पण कौतुक करायचं आहे, का माहिती आहे काय? कारण दादाचं लक्ष असून सुद्धा वहिनीने विघ्नेशला म्हणजे घडवलं कसं, तू असं करायचंच बघ, तू तसं करायचंच बघ. ह्या गोष्टी आहेत ना, ही आईच करू शकते आणि तेच वहिनीने करून दाखवलं. आणि त्या यशा पाठी पाठीमागचं कारण म्हणजे की आमच्या वहिनी पण जवळजवळ पूर्ण आहेतच त्याच्यात, आणि दादा पण आहे. आणि आम्हाला खरोखर आनंद वाटतोय, आमचा विघ्नेश डॉक्टर झालाय. आणि सरिता, तुला काय म्हणायचं सांगितले ही चुलत्या मुलग्याची बघा, म्हणजे काय तुला काय म्हणायचं आहे? डॉक्टर मुलगा झालाय, काय म्हणायचं तुला आनंद आहे?
मला खूप खूप आनंद झाला. आनंदात काय बोलता येईना हो.
आनंदा तिला बोलता येणार आलं तरी तुला काय वाटतंय, डॉक्टर झाला कसं वाटतंय जरा?
आमच्या परिवारातला पहिला डॉक्टर म्हणायचा, त्याच्याकडून फार अपेक्षा आहेत.
हा,
पूर्ण करशील ना बा? आणि काय
मला काय बोलायचं नाही.
ही आजी आहे बघा. काय तुला काय म्हणायचं आहे? डॉक्टर पोरगा नातू झालाय, काय म्हणायचं आहे तुला?
मला खूप आनंद झाला आहे आणि आमच्या पाठीमाग अंबाबाई पाठीवर हाय, विठ्ठल माऊली हाय, होणारच होतं हे.
हा बरोबर
मी बाळूमामाला बोललेलो एवढं माझ्या पोरग्याला मिळून दे म्हणून, मग ते मिळालं तर मला आनंद आहे.
बरोबर आहे मित्रांनो, तुम्ही शिक्षण घ्या, काय पण करा, कष्ट केल्यावर हे फळ हे आपल्याला मिळतंय, लक्षात ठेवून घ्या. हा सोरा सोरा दादा डॉक्टर झालाय, तुला काय म्हणायचं आहे? कसं कसं वाटतंय तुला? बोल बोल.
चांगले वाटते.
हा
काय
डॉक्टर डॉक्टर वहिनी, तुमचं कष्ट थोडं सांगा आता, दादा हे थोडं सांगा फक्त सांगा तुम्ही बिंदास सांगा आता आपल्याला.
नाही. माझी अपेक्षा होती की त्यानं खरंच मोठे डॉक्टर व्हावं, पण त्याप्रमाणे करून पण दाखवलं.
नाही, खरोखरच आहे, आम्हाला पण आनंद आहे आणि कौतुकास्पद आहे. तुम्ही तर खरोखर आभार वहिनी मानलं पाहिजे, कारण महत्वाचं म्हणजे शिक्षक असून सुद्धा घरात जे सांभाळणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि तुम्ही विघ्नेशला जे संस्कार दिलेत,
त्यामुळेच ह्या जो शिखरावर गेलेला आहे. त्यामुळे तुमचं खरोखर मी आभार मानतो वहिनी तुमचं, कारण तुमच्यामुळे आणि दादामुळे हा विघ्नेश घडलाय, त्यातच आपल्याला आनंद आहे. आणि आपलं सुद्धा आनंद अश्रू कधी मावळ झाल्यावर म्हणजे विघ्नेश आमचा डॉक्टर झाला, त्यातच आपलं समाधान झालं म्हणायचं. आमच्या घरात डॉक्टर एक डॉक्टर आपल्या एक घरात घ्यायचा होता, ते विघ्नेशकडनं आमची अपेक्षा पूर्ण केली, त्यातच आपण समाधान. आणि हिंची भाऊ, तुम्हाला काय वाटते डॉक्टर झाल्याबद्दल? आम्हाला ऋषीचं पण काम झालं त्यावेळी इतका आनंद झाला. माझी मला ऋषी मी ऋषीचं काम झालं, मी कोल्हापूरला पहिल्यांदा गेलो आणि बुके आणि गुलाल घेऊन गेलो आणि गोट्याच्या घरामध्ये ऋषी आमचा होता आणि त्यावेळी मला त्यानं बघितल्या बघितल्या त्याने मला पहिल्यांदा मिठी मारली आणि त्या डोळ्यातनं पाणी आलं आणि माझ्या पण डोळ्यातनं पाणी आलं. वडील नसताना सुद्धा, वडील क्षेत्र नसताना सुद्धा आमच्या ऋषीला सगळ्यांनी सांभाळलं, म्हणजे वहिनी असू दे, आम्ही सगळे असू दे, आणि त्यात त्यानं यश संपादन केलं, म्हणजे कष्ट केलं. जिथे कष्ट आहेत तिथं कधी कष्टच कमी पडत नाही. आणि तुला काय वाटतंय विघ्नेश आता शिखर गाठले, कसं वाटतंय तुला?
खूपच आनंदाची गोष्ट आहे.
हा.
आमच्या बागडी समाजासाठी, म्हणजे आसूरच्या बागडी समाजासाठी एक डॉक्टर होणं आता गरजेचं होतं आणि ती अपेक्षा त्यानं म्हणजे दहावी झाल्यानंतर अकरावी नंतर तो जसा गेला कॉलेजला तसं त्यात मॅच्युरिटी आली.
हा.
आता आम्ही त्यावेळेस म्हणलेलं अंकलला की अंकल आपला डॉक्टर आता झाला.
हा.
त्याची बोलण्याची भाषा, त्याची अभ्यास वृत्ती खरोखरच कौतुकास्पद होती आणि त्याच्यात ते बदल झाला आणि आमच्यासाठी पण ती चांगली गोष्ट आहे आणि विघ्नेशसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
भावकीमध्ये पहिला ऋषिकाचा पार्ट झाला तेव्हा पण मोठा आनंद झालता आणि आता सुद्धा विघ्नेश तो सुद्धा आमच्यामध्ये काय झालेला आहे, डॉक्टर झालेला आहे. तर एवढं आम्हाला इतकं म्हणजे हे वाटतंय की आज आपल्या एकेकाला असा आमचा बागडी समाज होता की आम्हाला खायला प्यायला मिळत नव्हतं. खरे जसं जसं ह्या पिढीला आम्ही आलो तसं तसं सगळे आमचे एक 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 काय केले, पोलीस झालं, परत राजस्तरावर आपला ऋषिकेश गेला, ह्यो आज डॉक्टर म्हणून ह्यो झाला. आज अनेक अशीच पोरं सुद्धा आमच्या पाठीमागे आहेत, ती सुद्धा मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जावावं. आणि सगळं कष्ट जर बघायला गेलं तर ह्या मुलग्याला मी बघत होतो की कायम शांत वृत्तीचा असणार, कार्यक्रम असला तर मध्ये आधीमध्ये कुठं तो हे करणार नाही, घर ते तिकडे गेलं की अभ्यासाची ती वृत्ती वृत्ती असणार. आणि आईचं पण आणि वडिलांचं पण काय त्यांना एकदम चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन मिळालेलं आहे. असंच त्याच्या पाठीशी भावकी असू, भावकींचे आणि सगळ्यांची चुलता चुलती सगळ्यांचं त्याच्या पाठीशी काय होऊन देत राहून दे. आणि पुढचं जे येणार आहे त्याला आता जर एम बी बी एसचं ॲडमिशन जर मिळालं याच्यामध्ये झाला असला तर पुढच्या ह्याच्यामध्ये त्याला भरघोस यश मिळून दे आणि त्याच्या जीवनाची आणि उचलती पावलं करणे पुढे शिखराला गाठून दे, ही शुभभावना शुभकामना ठेवून माझं दोन मिनिटं संपतो.
असं यश संपादन करायला कसं वाटतंय, आनंद वाटतोय?
मला अतिशय आनंद वाटायला आला.
हा.
आज इंजिनिअरिंग मध्ये आहे, आज पोलीस मध्ये आहे, आज डॉक्टरकीच्या ह्याच्यात आहे, इतकं मला बरं वाटायला लागलंय आमच्या बागडी समाजाबाबतीत.
हा हा
शून्यातनं निर्माण आम्ही कर- केले, घडवल्यात, त्यांची यशस्वी वाटचाल होणारच, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
बरोबर. बरोबर की.
एवढं करून.
आणि आमच्या बागडी समाजामध्ये जी मुलाने शिक्षण इंजिनिअरिंग घेतलंय, कोणी आता डॉक्टर केला, ह्यात आनंद आहे. म्हणजे अं, त्यांचं कष्ट आहेत आणि ह्या कष्टाबरोबरच आपण चिकाटी ठेवली तर कुठलीही आपण स्पर्धा असली तर जिंकू शकतो, एवढं लक्षात ठेवूया मित्रांनो. आणि कुठलीही आपल्याला जर नियोजन करून आपल्याला कुठेतरी टार्गेट जर करायचं असेल कुठल्या तरी परीक्षेचं, आपण त्या पद्धतीने अभ्यास जर केला तर घवघवीत आपल्याला यश मिळू शकतो. अभ्यास आणि चिकाटी ह्यात सगळ्यात महत्वाचं आहे आणि अभ्यास आणि चिकाटी ह्या आमच्या आता व्हिडिओ मी संपवत आहे आणि सगळ्यांच्याकडून इथे उपस्थित सगळी राहिला ह्याचं मी सगळ्यांचा आभार आहे आणि परत एकदा वगैरेच मी अभिनंदन करतो. रवी, जी परीक्षा दिली नेटची ती जी एम सी म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि त्या रँकमध्ये तो पहिल्या फेरीमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि अशाच फेऱ्या किती निघतात?
तीन निघतात, शेवटी एक चौथा राऊंड असतो शेवटचा.
चौथा राऊंड असतो. आणि आपलं सिलेक्शन आता कु- कुठल्या राऊंडमध्ये झालं?
पहिल्या राऊंडमध्ये.
पहिल्या राऊंडमध्ये झालं. आणि मग कॉलेजकडनं तुला सिलेक्शन झालेलं, कॉलेजकडनं फोन आलं काय?
कॉलेजकडनं सध्या तर अजून काय आलं नाही. ते तिसऱ्या राऊंड पर्यंत वाट बघत बसतात, कोणाकोणाला भेटते कोणाला नाही.
हा.
त्याच्यानुसार मग बघतात काय ते. तिसऱ्या राऊंड पर्यंत बघतात, नंतर मोठा सत्कार समारंभ करतात.
म्हणजे आता अं, जवळजवळ किती जणांचं सिलेक्शन तुमच्या कॉलेजमध्ये झालं?
आता जवळजवळ अडुसष्ट जण आहेत कॉलेजमध्ये, एमबीबीएस ला गेले अडुसष्ट जण.
अडीच जण. आणि मग आता त्या पुढच्या फेरीत पण त्यांची नावं लागणार आणि ती आणि त्यात हे होणार.
लागणार लागणार. हा, त्याच्यात आणि ऍडिशन येतील आणि पुढच्या दोन राऊंड मध्ये.
तुमचं मग प्रिन्सिपल कोण? मग त्याचं तुमचं योगदान कोणाला लागलं म्हणा शाळेत एक नंबर?
योगदान सगळ्यांचंच होतं. शिक्षक होते, शिक्षक झटत होते. परत मॅडम एक होते आमच्या कौंदाळे मॅडम म्हणून, त्या एकदम स्ट्रिक्ट होत्या आणि त्यांच्यामुळे जरा कमी आम्ही झालो.
बर.
ते आम्हाला यायच्या कायम पेपरला, पेपरला मार्क पडले की ओरडायच्या वगैरे.
हा
त्यांच्यामुळेच आमचं एवढं हे झालं, कष्ट आम्ही हे केलं त्यांच्यामुळेच.
हा हा
मोटिवेशन वगैरे त्यांच्याकडे तेच द्यायचे आम्हाला वगैरे. पेपर झाले की दररोज यायचे, बोलून जायचे काय ना काहीतरी, आणि आमच्या मनाला लागायचे ते.
हा बरोबर. मग तुला आता म्हणजे गुरु म्हणून तुला कणी काय म्हणायचं आहे? गुरुला म्हणजे तुला काय सांगायचं आहे? गुरु रागीट असावा काय गोडवा असावा त्या गुरुमध्ये?
रागीटच असावा गुरु. गुरु रागीट आणि स्ट्रिक्ट दोन्ही पण असावा.
हा, म्हणजे गोडवा असला तर मग अभ्यास पण होणार नाही तसा.
अभ्यास होणार नाही. होय होय होय
म्हणजे रागीट गुरु हे पाहिजेच. तर आता जी मुलं आहेत ती त्यांना म्हणजे असा आता आता अशी परिस्थिती आहे की पालकांनी मुलांना मारलं तर चालत नाही. खरं एक एक असं पण पालक आहेत, किती पण मारा खरं माझ्या मुलग्याला सुधरा.
होय
मग तुला आता शिक्षकांच्या आणि गुरुबद्दल काय सांगायचंय?
होय होय होय.
कसं गुरु असावं?
गुरु सगळे स्ट्रिक्ट असायला पाहिजे, कडकच पाहिजे सगळे, शिस्त वगैरे त्यांनी लावायला पाहिजे.
हा, बरोबर आहे. मग त्यामुळे तर यश आपल्याला संपादन होऊ शकतं.
होय होय होय.
हा,
माझ्या लेकाला ऍडमिशन मिळालं एमबीबीएस, मला आनंद भरून उरलाय.
बरोबर.
हा, भरून उरलाय.
म्हणजे आपल्या घराण्यात कुणाचं पण, आमच्या ऋषी असू दे, युवराज असू दे, रवी असू दे, संदीप असू दे, गोट्या असू दे, कुणाचं पण काम झालं तर आनंद एक मनाचा आनंद होतो.
हा.
आणि म्हणजे एक एक भावकीत असं असतं, हे पुढे जायला होते, पुढे जायला.
नाही नाही.
खरं आम्हाला इतका आनंद वाटतोय, आमचं कुठलं पण पोरगं पुढे जाऊ दे, आमच्यापेक्षा मोठं होऊ दे, आणि आम्ही त्यांच्या गाडीनं गेलो तरी आम्हाला काय अडचण नाही. म्हणजे आम्हीच मोठे असं नाही, आमची पोरं मोठी होत्यात आणि आम्हाला ते संकट देऊ द्यात, काय अडचण नाही.
हा, नाही नाही. येऊन द्या.
का म्हणायचं आहे बाळ तुला या गोष्टीबद्दल? हा, ही आमची सुनबाई आहे, आमच्या ऋषीची मिसेस. हिने म्हणजे आमच्या ऋषीने जे संपादन केलं त्यामध्ये ह्या उपस्थित नव्हत्या आणि हा क्लास टू ची जी पोस्ट काढली त्यावेळी ह्यावेळी नेमकं उपस्थित नव्हत्या आमची अर्पिता. मग त्यावेळी ती ज्यावेळी नेमकी गेली आणि त्यावेळी निकाल लागला आणि हिला स्टँडवर सोडा आम्ही गेलो आणि ते जे इतर पोहोचले आणि इकडे निकाल लागला. हिची इच्छा होती यायची, खरं तो प्रसंग झाला नाही. खरं आम्ही ते सेलिब्रेशन आम्ही सगळ्यांनी केलं, ती फोनवर रडत बसले. तुला त्याबद्दल काय सांगायचं आहे? हा, काय बोलायचं आहे बाळा तुला? हा,
विघ्नेश भाऊसनी एम बी बी एसला एक गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप अभिनंदन.
आणि तुमच्या मिस्टरांनी जे शिखर काढलं तुम्हाला काय म्हणायचं आहे? हा, नीटच्या परीक्षेचा निकाल लागलाय आणि एमबीबीएस साठी विघ्नेशचं सिलेक्शन झालंय आणि तुम्ही राजाराम पोलीस स्टेशनला आता कार्यरत म्हणून तुम्ही आहे मोठे भाऊ म्हणून विघ्नेशचे, आणि विघ्नेशनं आणि आमच्या ऋषीने सुद्धा गेल्या वर्षी तेवीस ला पोस्ट काढली होती. तुम्हाला आमच्या मुलांना आता काय सांगायचं आहे नेमकं?
विघ्नेश आमच्या कुटुंबातील सर्वात लहान, आमचा लहान भाऊ आहे. विघ्नेशना नीट परीक्षेमध्ये पास होऊन पहिल्या फेरीत त्याचे सिलेक्शन शासकीय विद्या शासकीय कॉलेजला मिळालेलं आहे. त्याबद्दल आमच्या सर्व कुटुंबांना त्याचा अभिमान आहे. आणि आमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघितली तर पहिले बऱ्यापैकी व्यवसाय यामध्येच होते आणि आत्ताची पिढी सगळी सर्व्हिस किंवा चांगल्या जॉबला चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या ठिकाणी आहेत. त्याच्या मागे त्यांचं कष्ट पण चांगलं आहे. विघ्नेशच्या बाबतीत म्हणाल तर विघ्नेश चौथी पाचवी पासूनच बाहेर राहिलेला आहे. चांगल्या अकॅडमीमध्ये त्याग त्याने पहिल्यापासून केलेला आहे. कुटुंबापेक्षा बाहेर राहून त्यांना अभ्यास करून ह्या गोष्टी मिळवलेल्या आहेत. त्याला खरंच त्याचा अभिमान खूप आहे, आमच्या सर्व कुटुंबाला आहे. त्याच्या आधी झालं ऋषिकेशचं झालं, ऋषिकेश बरोबर त्याच्या पाठोपाठ हाही गेलाय. अशीच आमच्या कुटुंबातली मुलं चांगल्या चांगल्या ठिकाणी जावी, चांगल्या एक्झाम पास व्हावेत आणि चांगल्या पदावर बसावेत एवढीच अपेक्षा.
आता आमच्या घराण्यामध्ये इतकं चांगलं सगळं झालंय. अनेक आमच्या एक
फक्त आम्हाला कमतरता आहे की आमचे बळीदा आमच्या सोबत नाही आहेत, कारण बळीदा जर आमचा असता तर विघ्नेशला आमच्या मिठी मारली असती बळीदान, कारण बळीदाला म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या लोकांच्या जास्त आवडायच्या. आणि म्हणजे तुम्ही बाहेर हायचाच इकडे तिकडे, कारण तुम्ही अनुपस्थित तुमच्या म्हणजे तो ट्रेनिंगला इकडे तिकडे तुझ्या अनु अनुपस्थितीत म्हणजे आम्ही तू पोलीस ज्यावेळी झालास त्यावेळी मी टपीला घेऊन बळीदा मी आमचा संदीप देवळापाशी फटाकड्या वाजवल्या, परत गोल फिरून आम्ही इथं घरापाशी फटाकड्या उडवल्या. म्हणजे आमच्या कुठल्याही गोष्टीत म्हणजे आमच्या भावकीमध्ये इतका आनंद असतो, तो आनंद आम्ही सगळी साजरा करतो. मग आमच्या ऋषीच्या वेळी पण तसंच केलं, आम्ही साजरा केला. आणि आमच्या विघ्नेशच्या वेळी बळीदा जर असत तर काय केलं असं वाटते तुला?
नाही, आता ते नाहीत असं पण नाही आहे, त्यांचे आशीर्वाद कुठे तर आपल्याबरोबर आहेत, म्हणून ह्या गोष्टी ते नसताना सुद्धा कोणत्याही गोष्टीत अडचणी आल्या नाहीत किंवा अं, त्यांची ते नसताना त्यांची अं, कमतरता अशी प्रत्येकाला भासते. पण अं, एवढं समाधान वाटते की त्यांचे आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या आशीर्वादामुळे सगळ्यांचं आता आपल्या कल्याण होत आहे आणि सगळे चांगल्या ठिकाणी जात आहेत आणि आपली प्रगती अशीच होणार आहे.
म्हणजे त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे म्हणून तर सगळं चांगलं चाललंय.
हो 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 हो
म्हणजे माणूस नसला तर आपल्या जवळ आहे असं वाटतंय.
हो हो आणि नसला नाही असं आपल्याला अजून सुद्धा जाणवत नाही, आम्हालाच नाही कुणालाच जाणवत नाही, ते आपल्यामध्ये आहेत अशीच त्यांची जाणीव होते.
आणि विघ्नेश बद्दल काय सांगायचं आहे?
विघ्नेश म्हटलं तर विघ्नेश जर पा चौथी पाचवी किंवा सातवीच्या आधीचा विघ्नेश आणि सातवी नंतरचा विघ्नेश, म्हणजे जी मॅच्युरिटी त्याला ज्या वयात यायला पाहिजे, सातवीपर्यंत जसा त्याचा स्वभाव होता म्हणजे चंचल वृत्तीचा होता किंवा असा स्थिर नव्हता, पण ज्यावेळी त्याला समजलं की आपण आपलं क्षेत्र काय आणि आपण काय करतो, त्यावेळी त्यानं बा- सगळ्या गोष्टी बा- बाजूला ठेवून आपला अभ्यास आणि आपल्या आई वडिलांना काय पाहिजे किंवा आपल्या कुटुंबाला काय पाहिजे आणि आपण त्यांना काय देऊ शकतोय हे सगळं डोक्यात घेऊन विचार करून किंवा अंकल पण सारखे सांगत होते त्याला की अं, आपल्या कुटुंबात आता ऋषिकेश बघ किंवा रवी युवराज बघ, हे कसे शिक्षणात पुढे गेले आहेत, त्या कट करा आता.
हा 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 हा.
त्याचे आई वडील या नात्याने ते अंकल आमचे किंवा काकी घरचे त्याला चांगले मार्गदर्शन करत होते आणि त्यामुळे त्यानं आपला ट्रॅक सोडला नाही आणि चांगला अभ्यास करून दोन वर्ष इचलकरंजी इचलकरंजीमध्ये राहून त्याने चांगला अभ्यास केला आणि आज ह्या इथंपर्यंत पोहोचला आहे. इथून पुढेही आता त्याचं सिलेक्शन झालंच आहे, इथून पुढेही एम बी बी एसमध्ये चांगल्या मार्काने पास होऊन चांगला डॉक्टर झालेला आम्हाला बघायचा आहे आणि त्याला शुभेच्छा.
आमचा विघ्नेश बागडी आता विघ्नेश बागडी राहिला नाही तर डॉक्टर विघ्नेश बागडी झाला, म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज G M C मध्ये सिलेक्शन झालं. Hip hip. चला मित्रांनो, आताचा व्हिडिओ इथं थांबवतो आणि नमस्कार.